नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील पाटील आणि आज आपण अतिशय व्यावसायिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जी एस टी रजिस्ट्रेशन आणि त्याचे फायलिंग आणि त्याचे कंप्लायन्सेस, जो प्रत्येक व्यावसायिकाला भेडसावणारा हा प्रश्न आहे. तर त्या संदर्भात आज आपण पुण्यामध्ये आलो आहे आणि जी एस टी रजिस्ट्रेशन आणि टॅक्सेशनमध्ये काम आज मॅडमांचं गेले आठ वर्ष झालं चालू आहे. तर ते आज आपल्यासोबत आहेत अ, सारिका पाटील मॅडम आणि मॅडमांना अ, आमच्या चॅनलवरती अ, स्वागत करतोय. तर आज आपण मॅडमांची मुलाखत घेणार आहोत की आज बऱ्याच वेळा नवीन अ, व्यवसायाचा स्टार्टअप असेल किंवा एक्सपान्शन असेल तर आज प्रत्येक ठिकाणी अगदी बँकेच्या कर्जापासून ते कोटेशनपर्यंत G S T registration certificate असल्याची मागणी केली जात आहे. आणि ह्याच्यामुळं आमचा जो छोटा व्यावसायिक आहे तो गोंधळात पडतोय की मला आत्ताच हे रजिस्ट्रेशन करायला पाहिजे का, तर हे रजिस्ट्रेशन केलं तर एक महिन्याला मला ह्याचं टॅक्सेशन किंवा तो जी एस टी पे करावा लागेल का, अशा त्याच्या मनामध्ये अनेक भीती आहेत. तर अशा अनेक भीती ज्या आहेत त्या सगळ्या अ, भीतींवरती किंवा ज्या प्रश्नांवरती आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर माझा पहिला प्रश्न असा आहे मॅडम की बऱ्याच आमच्या व्यावसायिक बांधवांनी जी एस टी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परंतु त्यानंतर त्या रजिस्टरकडे बघितलेलंच नाही, त्याचं फायलिंगही चालू नाही, त्याच्या कंप्लायन्सेसही नाहीत ना, त्याचा काही यूजही नाही. तर अशा आमच्या व्यावसायिक मित्रांना तुम्ही काय सांगाल की त्यांनी हे ह्या अशा कंडिशनला काय काळजी घेतली पाहिजे?
अशा बरेच केसेस आहेत की ज्याच्यामध्ये जी एस टी नंबर काढले गेले आहेत आणि त्यांचे जे रिटर्न फायलिंग असतं, जे कंप्लायन्स असतं ते पूर्ण झालेले नाही आहेत. कारण जो व्यक्ती नंबर काढतो त्याला त्याच्याबद्दल माहितीच नसती. इव्हन त्यांना सांगितलं जातं की बँकेमधून की आम्हाला जी एस टी नंबर द्या तुमचा असेल तर, किंवा तुम्ही कुठे गेला नवीन कंपनीमध्ये टेंडर वगैरे हवे असेल तर तुमचा जी एस टी नंबर कंपल्सरी आहे. तर त्यांना इतकंच वाटतं की जी एस टी नंबर काढायचा आणि त्या व्यक्तीला नेऊन द्यायचा, पण त्याच्या पुढे त्याचं काय करायचं ह्याच्याबद्दल त्यांना माहीत नसल्यामुळं बऱ्याच व्यक्तींनी ते नंबर तसेच सोडून दिलेले आहेत. पण हे असं म्हणजे चालत नाही. ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही जी एस टी नंबर घेता त्याबद्दल त्याचे जे रिटर्न्स, जी एस टी काय आहे, त्याचे रिटर्न्स कसे फाईल करायचे, जी एस टी कसा यूज केला जातो, या सगळ्याची माहिती आपल्याला घेतली पाहिजे.
नाही, म्हणजे माझा असा प्रश्न आहे मॅडमजी की आता ज्या लोकांनी, आता काय झालंय की आम्ही लोकांना कर्ज देण्यासाठी मदत करत असतो, तर आमच्याकडं काय झालं की बँकेतल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की जी एस टी रजिस्ट्रेशन असेल तर आम्ही तुला कर्ज देणार.
हं. बरोबर.
बरं, तो कस्टमर जेन्युइन होता, चांगला होता, परंतु जी एस टीबद्दल तो अनभिज्ञ होता, त्याला माहिती नव्हती, पण त्याने रजिस्ट्रेशन करून ठेवले.
त्याने आज तागायत तिकडे बघितलंच नाही, तर त्याला आर्थिक भुर्दंड काही लागू शकतो का?
हो, म्हणजे कसं आहे, तुम्ही ज्या वेळेला gst number घेता, ज्या त्याचे जर रिटर्न वेळेत फाईल नाही केले तर एक सिक्स मंथच्या आसपास तो नंबर गव्हर्नमेंट स्वतःहून कॅन्सल करून टाकतो. पण तुम्ही जे काही ट्रान्झॅक्शन तुमच्या बँकेतून करता, तुमच्या पॅनच्या अगेन्स्ट ज्याच्यावर gst number काढलेला आहे, ते सगळे गव्हर्नमेंटकडे त्याचं म्हणजे पूर्ण डिटेल्स गेलेले असतात. त्यावेळेला काय प्रॉब्लेम होतो, ते चेकिंग जेव्हा केलं जाईल तेव्हा तुम्हाला ह्याची नोटीस येऊ शकते की तुम्ही एवढा एवढा टर्नओव्हर झालता, मग तुम्ही gst त्याचं बिलिंग का नाही केलं किंवा तुम्ही तो टर्नओव्हर gst का दाखवला नाही, ह्याची तुम्हाला आज ना उद्या म्हणजे विचारलं जाणारच आहे, गव्हर्नमेंटकडनं हे विचारलंच जाणार आहे.
कारण त्यांचा काय प्रॉब्लेम झाला आहे आता, उदाहरणार्थ काय आमच्या इकडे व्हेकल घेणारे मित्र आहेत, जे सी बी असेल, डंपर असेल, टिपर असेल, बल्कर असेल आणि मालवाहतूक गाडी असेल, तर त्यांच्या आम्ही जे फर्म रजिस्टर करतो, उदाहरणार्थ एखादी ट्रॅव्हलची फर्म रजिस्टर करतो किंवा काय, तर अशा वेळी त्या लोकांनी gst number तर काढला आहे, पण ते म्हणतात की आम्ही काही परचेस करत नाही आणि मग आम्ही रिटर्न फाईल कसे करू? तर ते त्यांचा असा भ्रम आहे की आम्ही काही सेल परचेस तर करत नाही, आम्ही सर्व्हिस सेक्टरला मोडतोय, आम्हाला तर भाडं मिळतंय आणि मग अशा केसमध्ये आम्ही gst कुठून भरू महिन्याला, किंवा तो भरायचा नसेल तर त्याचं काय म्हणजे नेमकी काय पद्धत आहे त्यांना माहीत नाही आहे, तर ते नील फाईल करणं किंवा काय, तर त्याच्याबद्दल काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
नाही, जो गैरसमज आहे की gst मला भरावा लागतो, तर हा एक खूप मोठा गैरसमज आहे. कारण की gst हा एक कर आहे. तुम्ही कुठलंही काम करताय, म्हणजे इव्हन तुम्ही कोणाला सर्व्हिस देताय किंवा माल आहे त्याची सेल परचेस करताय किंवा एखादं मॅन्युफॅक्चरिंग गोष्ट आहे, त्याच्यामध्ये जो gst लागतो तो तुमच्या काम केलेल्यावरती लागतो. आणि gst हा परचेस आणि सेल ह्या दोन्हीवर डिपेंड आहे. जेव्हा तुम्ही परचेस करता एखादी गोष्ट तेव्हा तुम्हाला इनपुट भेटतं आणि सेल करता त्यावेळेला तुम्हाला आउटपुट gst असतो. त्या दोघांचा म्हणजे आउटपुटमधून इनपुट मायनस करून gst भरावा लागतो. जर तुम्ही एखादी गाडी परचेस केली त्याच्यावर जो gst लागणार तो gst तुमचं इनपुट क्रेडिट होतं आणि ज्या वेळेला तुम्ही सेल करणार त्यावेळेला ते इनपुट क्रेडिट आपण यूज करू शकतो. म्हणजे gst हा तुमच्या खिशातून जाणारी गोष्ट नाहीच आहे, ती एक प्रकारे एक सर्क्युलर आहे आणि ह्याच्यामध्ये तुमचा काही लॉस नाही आहे. तुम्ही जे काही सर्व्हिस सेल करता किंवा तुम्ही जो काही माल सेल करता त्याच्यावर तो लागतो.
नाही.
आणि ह्याच्यामध्ये पण त्यांनी असे क्रायटेरिया दिले आहेत की टर्नओव्हरचे क्रायटेरिया आहेत की जर सर्व्हिस असेल तर वीस लाखाच्या वरती टर्नओव्हर गेला तर gst compulsory आहे, चाळीस लाखाच्या वरती टर्नओव्हर गेला तो विथ सर्व्हिस विथ विथ गुड्ससाठी आहे. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पण चाळीस हजार चाळीस लाखाचा टर्नओव्हर आहे. म्हणजे टर्नओव्हर जर क्रॉस केला तरच तुम्हाला gst लागणार आहे.
म्हणजे बऱ्याच जणांच्या मनामध्ये भीती काय असते मॅडम, की ते जी एस टी नंबर काढला म्हणजे माझ्या पाठीमागे ते टॅक्स भरायचे लफडे वगैरे लागतात, त्याच्या मनामध्ये ते खूप भीती आहे.
हं.
म्हणजे त्याला असं वाटतं की तो जी एस टी नंबर मी नाही काढला तर मी कदाचित वाचू शकतो तो टॅक्स भरण्यापासून.
हं.
तर तसं तो वाचू शकतो का? जर ॲक्च्युअली खरंच सेल होत असेल आणि जर तो जी एस टी नंबर त्यांनी क्रिएट केला नसेल तर तो व्यावसायिक त्या जी एस टीच्या किंवा त्या टॅक्सेशनच्या किंवा ह्या सगळ्या मचळ्यातून तो बाहेर पडू शकतो का?
नाही, कसं आहे सर ह्यामध्ये की जे काही आपण ट्रान्झॅक्शन करतो जी एस टीमध्ये म्हणा किंवा विदाऊट जी एस टी पण करतो, ते सगळे ट्रान्झॅक्शन आपल्या पॅनच्या अगेन्स्ट आपल्या ट्वेंटी सिक्स ए एसवर, ए आय एसवर हे दिसत असतात. ज्या वेळेला ही इन्क्वायरी केली जाणार त्यावेळेला ह्याच्या अगेन्स्ट तुम्हाला गव्हर्नमेंट विचारणार आहे की तुम्ही हे ट्रान्झॅक्शन केले, तुमचा टर्नओव्हर क्रॉस झाला होता, मग तुम्ही का नाही तेव्हा जी एस टी रजिस्ट्रेशन केलं?
अच्छा. नाही, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जरी एखाद्या व्यावसायिकाने जर समजा त्याचं भीतीपोटी किंवा त्याच्या माहितीच्या अभावापोटी जर त्याने जी एस टी म्हणजे चांगला सेल असून किंवा चांगला टर्नओव्हर असून देखील जी एस टी रजिस्ट्रेशन केलं नाही किंवा केलं असेल तर ते नील फाईल किंवा जे काय असेल ते फाईल नाही केलं, तर मॅडमांचं असं म्हणणं आहे की तुमच्या ज्या अकाउंटला ट्रान्झॅक्शन होतात ते अगेन्स्ट पॅनमुळं, पॅन पॅन नंबरमुळं, परमनंट अकाउंट नंबरमुळं ते ॲटोमॅटिक तुमच्या आयकर विभागाला शो होतात.
हं. हं.
आणि मग जिथं तुमचा टर्नओव्हर चाळीस लाखापेक्षा जास्त झाला आहे तिथं तुम्ही त्या व्यवसायाला जी एस टी असणं बंधनकारक असल्यामुळं आज ना उद्या तुमच्यावरती ती टांगती तलवार म्हणून असणारच आहे. म्हणजे आजचा दिवस गेला म्हणजे नाही, तर ते तुम्हाला उद्या ना परवा कधी ना कधी या सगळ्या गोष्टी सामोऱ्याला तुम्हाला सामोरं जावं लागेल. आणि आज ना उद्या त्याची एकदम नोटीस येऊन त्याची दंडात्मक कारवाई होण्यापेक्षा मॅडमांचं असं म्हणणं आहे की तुम्ही ते भरायला पाहिजे. परंतु मॅडम, माझा असा एक प्रश्न आहे की काय होते की ह्याचं जे युटिलाइज आहे, जाणारा जी एस टी आणि घेणारा जी एस टी, ते आमच्या बऱ्याच युटिलाइज म्हणजे त्याचा वापर मित्रांनो, म्हणजे आमच्या मित्रांना प्रॉब्लेम असं झाला आहे की समजा मी एखादा जी एस टी घेतोय आणि जी एस टी भरतोय, तर त्याच्यामध्ये आम्हाला जो जी एस टी वापरता येतो, जसं तुमच्या मोबाईलवरती रिचार्ज मारलं तर तुम्ही पुढच्या कस्टमर कॉलवरती बोलायला पैसे देत नाही, तर तो बॅलन्स तिथे कॅरी होतो. तर ती काय कल्पना आमच्या बऱ्याच व्यावसायिक मित्रांना माहीत नाही की मी तो कशा पद्धतीनं घेतलेला किंवा देणारा जी एस टी किंवा दिलेला जी एस टी आणि देण्यासाठी मी पात्र असलेला जी एस टी तो कसा युटिलाइज करायचा, ती एक गंमत आमच्या लोकांना माहीत नाही बऱ्याचला. ते जरा सांगाल काय स्पष्टीकरण?
मी एक एक्झाम्पल देते तुम्हाला. जर माझा बिझनेस आहे ट्रान्सपोर्टचा, तर मी समजा एखादा जे सी बी परचेस केला, त्याच्यावर जो काही जी एस टी लागला तो माझ्या इनपुट क्रेडिटवर येऊन जातो. म्हणजे जेव्हा आपण परचेस करतो त्यावेळेला आपण त्यांना आपला जी एस टी नंबर देणं खूप गरजेचं असतं. मग ज्या वेळेला ते त्यांचे रिटर्न फाईल करणार तेव्हा ते आपल्याला इनपुट भेटतं. आम्ही त्याला इनपुट हा शब्द संबोधतो. तर ते जेव्हा आपल्या अकाउंटला येतं त्यानंतर त्याच्या अगेन्स्ट मी जेव्हा कधी म्हणजे काम चालू करेल, मी सेल करेल, त्या सेल्सच्या अगेन्स्ट जो काही मी जी एस टी लावेल पर्सेंटेज, तो प जी एस टी जेव्हा मी गव्हर्नमेंटला पेएबल असेल त्यावेळेला माझ्या इनपुट क्रेडिटमधून ती अमाऊंट मायनस होते. आणि जर माझ्याकडे तेवढी अमाऊंट आहे ती जोपर्यंत माझी संपत नाही तोपर्यंत मी कॅश पेमेंट करायला म्हणजे नाही केलं तरी चालतं. पण ज्या वेळेला आउटपुट जी एस टीमधनं इनपुट जी एस टी minus होऊन जे काही पेएबल येईल ते आपल्याला कॅशमध्ये पेएबल करणं गरजेचं असतं.
म्हणजे मला जी समजलेली गोष्ट आहे ती बघा, म्हणजे तुम्ही इनपुट आउटपुट किंवा असं जे काही टेक्निकल्स जी एस टीमधले वर्ड्स वापरताय ते कदाचित आमच्या काही व्यावसायिक मित्रांना समजत असेल, परंतु काही लोकांचा थोडा गोंधळ होत असेल.
हं. हं. हं.
तर मी थोडंसं आमच्या म्हणजे पद्धतीने मी परत एकदा मॅडमचाच मुद्दा मी रिपीट करतो जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने स्पष्ट कळेल. तर मॅडमांचं असं म्हणणं आहे की समजा जर तुम्ही उदाहरणार्थ एखादा जे सी बी घेताय, तर जे सी बी घेताय तर समजा तुम्हाला तीस लाखापोटी साधारणतः एक साडेसात आठ लाख रुपये जी एस टी तुमचा गेलेला आहे. तर जो गेलेला जी एस टी आहे जो तुम्ही गव्हर्नमेंटला दिला आहे, तर तो गव्हर्नमेंट तुमचा जर G S T number create केलेला असेल म्हणजे काढलेला असेल तर तुमच्या जी एस टी नंबरच्या आगेच तो तुम्हाला क्रेडिट होईल की तो तुम्ही भविष्यात जो तुम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करणार त्याचा जो जी एस टी घेणार आहे तो तुम्ही इथून वापरू शकताय. त्यामुळे तुम्ही समजा पुढच्या माणसाकडून एखादं जी एस टीचं बिल दिलं, उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या कॉर्पोरेशनला सर्व्हिस देताय, एखाद्या नगरपालिकेला सर्व्हिस देताय किंवा एखाद्या कंपनीला सर्व्हिस देताय, तर कंपनी जे सी बीसाठी तुम्हाला जाणीवपूर्वक जी एस टीचं बिल मागेल सर्व्हिस सेक्टरमध्ये. मग तुम्ही चार तास जे सी बी चालवला, चार तास जे सी बी तुमचा रेट किती आहे? पर हवर बाराशे रुपये आहे किंवा पर हवर थाउजंड रुपये आहे. तर चार तास झाले चार हजार रुपये आणि चार हजार रुपयेवरती जो लागणार आहे ते आठशे रुपये सातशे रुपये जो जी एस टी आहे. तर तुम्ही कसं बिल देणार देताना कॉर्पोरेशनला? चार हजार रुपये माझं भाडं चार तासाचं आणि वरचं सातशे रुपये किंवा आठशे रुपये काय असेल तो जी एस टी. तुम्ही चार हजार चारशे चार हजार आठशे रुपये त्या पुढच्या कंपनीकडून घेणार आहे. परंतु ज्यावेळी तुम्ही रिटर्न फाईल करताय त्यावेळी तुमचा तो आठशे रुपये तो तुमच्या खिशात ठेवायचा आहे आणि जो तुम्ही दिलेला आहे जो इनपुट म्हणून तुम्हाला परत रिटर्न आला आहे की जो तुम्ही वापरू शकताय ती ती रक्कम खात्यावरली तुम्ही तिकडे ट्रान्सफर करू शकताय. म्हणजे जी एस टी वापरता आला म्हणजे दिलेला जी एस टी वापरता आला जर तुम्ही ग्राहक म्हणून सुरुवात करत असाल तर, आणि व्यावसायिक म्हणून जरी सुरुवात करत असाल तर त्याचंही गणित असंच आहे. त्यामुळे घाबरायची काही गरज नाही. इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये खाद्य आणि अन्न सोडून सगळ्या गोष्टींमध्ये जी एस टी चालू झालेला आहे.
आणि तोही राहिला तर त्याला मी पॅकेजिंग केलं तुम्ही तर त्यालाही जी एस टी चालू आहे. म्हणजे तुम्हाला इथून पुढे दैनंदिन जीवनामध्ये मोबाईल घ्या, गाडी घ्या, कपडे घ्या, रिचार्ज मारा, काही करा, तुम्हाला जी एस टी द्यायचंच आहे, तर तो तुम्हाला युटिलाइज पण करता येईल. त्यामुळे घाबरायची गरज नाही. ठीक आहे. मग मॅडम मी बरोबर बोलतोय ना?
हो, बरोबर.
काय होते की म्हणजे आमच्या परखड भाषेत ते सांगणं फार गरजेचं आहे.
हं.
नाहीतर व्यावसायिक काय, आमचा जो गावकोसातला जो व्यावसायिक आहे, आता त्याचा असा प्रॉब्लेम झाला आहे मॅडम की त्याचा जी एस टी नंबर नसल्यामुळं त्याला बँक कर्ज देईना.
हं.
आणि बँकेला आर बी आयचे निर्देश असे आहेत की आम्हाला जर जी एस टी नंबर त्या पार्टीचा क्रिएट असेल तर कर्ज देणार. तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की तुमच्या जी एस टीच्या बद्दल ज्या डोक्यात भीती निर्माण झाली, तो जी एस टी रजिस्ट्रेशन करायला तयार नाही आणि त्यामुळे बँक त्याला कर्ज द्यायला तयार नाही, तर ती जी भीती आहे ती तुम्ही कशी मोडाल?
आता बँक जेव्हा आपण कधी बँकेत कर्ज काढायला जातो, त्यावेळेला बँक पहिल्यांदा विचारते की तुमच्याकडे इन्कम टॅक्स रिटर्न आहे का? त्यानंतर सेकंड क्वेश्चन येणार की बँक म्हणणार की जी एस टी नंबर आहे का? तर जी एस टी नंबर आहे का? हा प्रश्न का विचारला जातो? कारण की जी एस टी नंबर आहे की नाही ह्याच्यावरून तुमचा टर्नओव्हर ठरवला जातो. जर तुमच्याकडे जी एस टी नंबर असेल तर बँकेलाही समजतं की हां, हा रेग्युलर म्हणजे हा क्लायंट रेग्युलर काम करत आहे, याचं बिलिंग जी एस टीमध्ये होत आहे. म्हणजे तिथेच समजून येतं की तुमचा बिझनेस एकदम व्यवस्थित चाललेला आहे. म्हणजे बँक तिथेच तयार होती की हां, ह्या क्लाय हा ह्या क्लायंटला आपण लोन द्यायला तयार आहोत. सेकंड थिंग इथं हा विषय की जर तुमच्याकडं जी एस टी नंबर नाही आहे तर मग तुमचं टर्नओव्हर कसं ते हे करणार, म्हणजे काउंट करणार.
काउंट करणार,
गवर म्हणजे तुमचं जरी तुम्ही कितीही सांगितलं की मी कॅशमध्ये बिझनेस करतोय, नाही तर कॅशला महत्त्वच नाही. म्हणजे आपल्या इंडस्ट्रीमध्ये आपण बिझनेस हा जो बँके थ्रू करू, जो ज्याचं बिलिंग केलं जाईल त्याच, हां, म्हणजे जिथं तुम्ही व्यवस्थित बिझनेस कराल त्यालाच महत्त्व आहे आणि बँक ही तिथेच लोन देणार आहे.
पारदर्शक.
असंच तुम्ही जाणार आणि म्हणणार की माझा कॅशमध्ये बिझनेस आणि लोन द्या, तर असं नाही होत.
तर तर मला असं म्हणायचं आहे मॅडम की मॅडमांनी इनडायरेक्टली तुम्हाला असं आव्हान केलं आहे, जर तुम्हाला जी एस टी हा कन्सेप्ट कळत नसेल तर तुम्ही व्यवसाय करायच्या लायक नाहीत.
नाही सर, तसं म्हणलं
म्हणजे काय विषय आहे, नाही तसाच विषय आहे तो. म्हणजे मी आमच्या लोकांना सांगतोय की तुम्हाला जी एस टी समजून घेतला पाहिजे, तोपर्यंत आपण त्या पात्रतेचं नाही आहे व्यवसाय करण्याच्या. ठीक आहे. इनडायरेक्टली म्हणजे काय की तुमचा बिझनेसच काउंट करता येत नाही. तू काय म्हणतो खिशात तो जमान राहिलाय का, का दणक्यातनं पैसे घालून फिरायचा,
नाही नाही सर, इथं विषय काय झालाय, मराठी माणसाला इतकंच वाटतं आम्ही मराठी आहे, आम्ही हे करणार नाही, आम्हाला ह्या गोष्टी नको, ते घाबरताय.
तर तो फार ना त्यांची भीती मोडायसाठी त्यांना त्या भाषेत सांगतो ना आम्ही की ठीक आहे की जर तुमचा व्यवसाय खरंच तुम्हाला वाढवायचा आहे किंवा दिसतोय वाढू शकतोय तर तुम्हाला हे जी एस टी वापरता येतोय. बरं, त्याची गंमत अशी आहे की तो तुमचा काउंट मीटर आहे, transaction count meter G S T, की तुम्ही किती व्यवहार केला, तुम्ही किती व्यवहारक्षम आहात आणि तुम्ही व्यवहारदृष्ट्या किती भविष्यात व्यवसाय करू शकता, आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला बँक स्वतःहून एक पाऊल पुढे टाकून कर्ज देईल.
परंतु जी एस टी नंबर नसेल तर तुम्हाला बँक कर्ज नाही दारात उभारून देणार नाही. त्यामुळे तुम्हाला आता मानसिकता केली पाहिजे, अशा शहाण्या लोकांच्या लोकांना जाऊन भेटलं पाहिजे की जे तुम्हाला जी एस टीबद्दल संपूर्ण परिपूर्ण माहिती देतील, तुमच्या मनामधले अनेक प्रश्न आहेत ते सोडवतील आणि खऱ्या अर्थानं मराठी व्यक्ती आहे, चांगला अनुभव आहे. मॅडमांच्या या ठिकाणी मला असं कौतुक वाटतंय की पुण्यात बसून अखंड महाराष्ट्रभर ते हे जी एस टी आणि त्याचं रजिस्ट्रेशनचं काम ते पुरवतात. पहिली गोष्ट आहे, वन टू वन मिटिंग करतात. ज्या लोकांना समजत नाही त्या लोकांना दहा वीस पाच पन्नास लोकांना एकत्रित करून त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देतात. शिवाय मॅडमांची टीम आहे, सत्तावीस ते तीस लोकांची त्यांची तुम्हाला कॉलबॅकसाठी टीम आहे. तर तुम्ही वन टू वन मिटिंग करू शकताय, कॉलवरती चर्चा करू शकताय, तुमचे अनेक प्रश्न विचारू शकताय आणि हे इथंपर्यंत सगळं फ्री आहे. आता तुमच्या डोक्यात परत प्रश्न येईल का मॅडम काय पैसे पैसे चार्ज लावल का, तर माहिती आणि सल्ला टोटली फ्री आहे. तर आता मग माझं पण त्यात तुम्हाला सांगणं आहे की शेअर करणं पण फ्री आहे, लाईक करणं पण फ्री आहे आणि प्रश्न विचारायला पैसेच नाहीत, त्यामुळे कमेंट करणं अजून फ्री आहे. तर ज्यावेळी हा मॅडमांचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जी एस टीच्या संदर्भात भ्रमात असणाऱ्या संभ्रमात असणाऱ्या उद्योजकापर्यंत पोहोचवाल तर त्याला त्याचे सगळे प्रश्न सोडवता येतील. तर त्यामुळे हा व्हिडिओ त्याच्याजवळ पोहोचला पाहिजे जो जी एस टी व्यवसाय तर वाढवायचा म्हणतोय पण जी एस टी तर काढायचं नाही म्हणतोय, त्याच्याजवळ हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर मॅडम अजून एक प्रश्न आहे आमचा की हे सगळं करत असताना माझ्याकडून समजा महिन्याला होत नसेल तर मी क्वार्टर, हाफ म्हणजे हाफ इयर किंवा इयरली असे काही कम फाईल करू शकतो का जेणेकरून मला लफडी महिन्याला करायची नसतील तर?
ह्याच्यामध्ये एकच ऑप्शन आहे की मंथली आणि क्वार्टरली.
बरं.
तर मंथली रिटर्न हा बेस्ट आहे, कारण की जी काय आहे ते म्हणजे क्वार्टरली म्हटलं तरी तुम्हाला ऑप्शन हा आहे की मंथली तुम्हाला चलन पण काढले पाहिजेत आणि मंथली तुम्हाला सेल पण दाखवला पाहिजे. कारण की त्या तुम्ही ज्या वेळेला सेल दाखवणार त्यावेळेला समोरच्याचा तो परचेस आहे, त्यावेळेला तो इनपुट क्रेडिट घेऊ शकणार. त्याच्यामुळं मंथली हा ऑप्शन बेस्ट आहे. पण तरीही काही काही जणांना असं वाटत असेल की मी मंथली नको क्वार्टरली ठेवू शकतो, तर तो तेही ऑप्शन ते यूज करू शकतात. पण जी एस टीमध्ये हाफ इयरली, इयरली असा ऑप्शन नाही आहे, मंथली आणि क्वार्टरली.
आता हे काय झालंय, ज्यावेळी आमच्या गावकुसातल्या पोराने टॅक्स कन्सल्टंटकडे हे जी एस टीचं काम दिलं
हं, हं.
तर त्यांच्यावरती फायलिंगच झालं नाही. त्यांना आता नोटीस येऊन पडायला लागलेत की तुम्ही फाईन भरा, स्टॉक दाखवा, सेल दाखवा, स्टेटमेंट आणून द्या.
मग आता हे माणसांच्या मागे लफडीत लागले, त्यांना तुम्ही काही मदत करू शकताय
नाही, आता कसं आहे, जर नंबर लेटेस्ट असतील तर एक थोडीफार पेनल्टी लागेल, त्याच्यामध्ये त्यांनी ते भरून रेग्युलरला यावं. पण जर नंबर खूप जुने असतील तर ते नंबर चालू होणंही शक्य नाही आहेत. पण त्याच्यामध्ये जर काही असेल, म्हणजे तुम्हाला काही जी एस टी लागत असेल किंवा काय, तर ते भरून तुम्ही रेग्युलरला आणणं पण गरजेचं आहे.
ना? आता
आणि आता गव्हर्नमेंटनी काय केलं, ज्यावेळेला म्हणजे दोन हजार सतरा साली जी एस टी आला जुलै महिन्यात, त्यावेळेला जी एस टी हा जसा लोकांसाठी नवीन होता तसा tax consultant, C A, advocate ह्याच्या सगळ्यांसाठी, म्हणजे इवन जे अकाउंटिंगमध्ये कामं करतात, अकाउंटंट आहेत, त्यांनाही नवीन होता. त्यामुळं त्यावेळेला जर काही चुका झाल्या असतील तर ठीक आहे, त्यांना ॲक्सेप्ट आहेत की जी एस टी आम्हालाही नवीन होता, तुम्हालाही नवीन होता. मग गव्हर्नमेंटने आत्ताच एक नवीन स्कीम काढली आहे जी तीन इयरसाठी आहे, दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस. त्यावेळेला कोविड आला होता, त्याच्यामुळे लोकांनी रिटर्नही फाईल केले नव्हते. त्याच्यामुळे परचेसचे इनपुट अंडर सेक्शन सिक्स्टीन फोरमध्ये अवेल केले होते. आता त्यांनी त्याच्या अगेन्स्ट पण एक रूल काढ म्हणजे स्कीममध्ये सांगितलं आहे की तुम्ही ते कंप्लीट करून घेऊ शकता, तुम्हाला ते बेनिफिट्स भेटणार आहेत. आणि जो काही टॅक्स असेल ते तीन वर्षामध्ये त्या टॅक्सवर जी इंटरेस्ट आणि पेनल्टी आहे ती वेव ऑफ केलेली आहे. वेव ऑफ म्हणजे पूर्णपणे ती त्यांना माफ केलेली आहे. जो काही टॅक्स आहे तो तुम्ही आत्ता भरून पुढे जाऊ शकता. म्हणजे तुम्ही इवन असंही म्हणता येणार नाही की तुम्ही गव्हर्नमेंटला फसवले किंवा गव्हर्नमेंट तुम्हाला फसवते, असं कुठंच हे नाही आहे. गव्हर्नमेंटने खूप छान एक ऑप्शन दिलेला आहे तुम्हाला, तुम्ही आत्ता ह्या ठिकाणी तुमच्या झालेल्या चुका सुधारू शकता आणि तेही कमी पैशात. म्हणजे टॅक्सला टॅक्स भरा म्हणतायत, इवन तुम्हीच गव्हर्नमेंटचे पैसे इतक्या वर्ष वापरले, हा त्याचा अर्थ होईल. म्हणजे तीन वर्ष.
न म्हणजे आता जर तुमचा जुना रजिस्ट्रेशन असेल, G S T registration certificate असेल, तर तुम्हाला एक मोठी संधी आहे. चुकून तुमच्याकडून जर मागच्या तीन वर्षामध्ये फायलिंगचं काम राहिलं असेल किंवा इफिन त्या संबंधितली काही कामं राहिली असतील, तर तुम्ही निशुल्क किंवा कमीत कमी दंडात्मक कारवाईला सामोरं जाऊन त्यातून बाहेर पडून तुम्ही परत तुमचा व्यवसाय वाढवू शकताय. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला परत संधी आहे. हा व्हिडिओ तुमच्यासाठी संजीवनी ठरणार आहे. जर म्हणजे तुम्ही बघा, जी एस टीची जी लफडी मागायला लागलेत त्या सगळ्या लोकांना सांगा की तुम्हाला हा पर्वणीचा काळ आहे की या काळामध्ये तुम्ही तुमचे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करू शकताय. तरी खूप छान मॅडम, तुम्हाला भेटायचं म्हटलं तर म्हणजे तुमचा कसा पत्ता किंवा काय?
हां, माझं ऑफिस आहे पुण्यामध्ये. मी माझा मोबाईल नंबर शेअर करते, तुम्ही त्याच्यावर कॉल करू शकता. मी तुम्हाला ॲड्रेस डिटेल्स पण देऊन देईल.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळा पत्ताही देतोय, मॅडमांचा कॉन्टॅक्ट नंबरही देतोय आणि त्या संदर्भात तुमची जी एस टीची मंथली फायलिंग असेल, काही नोटिसांची कामं असतील किंवा अजून त्या संदर्भातले काही तुम्हाला कर्ज किंवा मोठे कर्जांचा विषय असेल तर तुम्ही नक्की एकदा संपर्क करा. आणि मॅडम, तुम्हाला परत एकदा माझ्याकडून म्हणजे खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही खूप मोठं काम करायला लागलाय, युवकांसाठी खूप प्रेरणादायी काम आहे. कारण आज मराठ्यांच्यासाठी, आणि मराठी हा शब्द वापरत नाही, आमच्या सर्व तरुणांच्यासाठी फार मोठा एक समस्या झाली की त्यांना प्रॉपर समजून, कारण सी ए लोकांच्याकडे वेळ नाही आहे, तर तुम्ही अ, एवढा वेळ देत आहे हे खूप आनंदाची गोष्ट आहे. तर तुम्हालाही तुमच्या कामाला शुभेच्छा देतो आणि तुमचे अजून काही प्रश्न असेल तर खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.